नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम लाडक्या बहिणींनो, तुमच्याकरिता लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता 2100 रुपये केव्हा मिळणार आहे, तारीख आणि वेळ जाहीर झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. एप्रिल महिन्याचा 2100 रुपये हप्ता या दिवशी मिळणार, तारीख झालेली आहे फिक्स. तर महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला ठराविक आर्थिक मदत दिली जाते आणि एप्रिल महिन्याचा हप्ता 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयाच्या शुभदिनी थेट बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी अनेक महिलांसाठी दिलासादायक ठरणार आहे, कारण अनेक दिवसापासून त्या हप्त्याची वाट पाहत होते. तर माझी लाडकी बहीण योजना 2024मध्ये राबवण्यात आली. सुरुवातीपासून या योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला. पात्र महिलांच्या खात्यात आर्थिक मदत जमा केली जाते. या योजनेमध्ये अपात्रतेची तपासणी सुरू केली आहे आणि त्यात काही महिलांना योजना मिळण्याच्या अटीमध्ये बसत नसल्याचे समोर आले आणि त्यामुळे ते वगळण्यात आले. 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांनाच याचा लाभ मिळतो, त्यामुळे 65 वर्षापुढील महिला आपोआप अपात्र ठरतात. स्थायिकतेचा मुद्दा, ज्या महिलांनी विवाहानंतर इतर राज्यामध्ये स्थलांतरण केलं आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तर महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की सुमारे 1.20 लाख महिलांना वयोमर्यादेमुळे या योजनेतून वगळण्यात आले आहे. किती महिलांना लाभ मिळतो? तर 2.5 कोटीहून अधिक महिलांना, 2.5 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. मात्र 11 लाख अर्ज चुकीच्या माहितीमुळे फेटाळण्यात आलेला आहे. ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. याची छाननी सुरू असून 30 एप्रिल रोजी येणारा हप्ता हा केवळ एक रक्कम नाही, तर ती महिलांच्या विश्वासाला मिळालेली सकारात्मक पोचपावती आहे, असं अदिती तटकरे म्हणाल्या. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना समाधान मिळेल. तर चला परत भेटू अशा काय सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. Thank you.